नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. मित्रांनो, आज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. महाराष्ट्रातून लाखो मराठा बांधव मुंबईमध्ये जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोहोचले आहे. जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर उपोषण सुरू केलं आहे. सरकार अजून ॲक्टिव्ह मोडवर आलेलं दिसत नाही. त्यांच्याशी बोलणे करण्याची मानसिकता अजूनही त्या सरकारची तयार झालेली नाही. कारण शिष्टमंडळ आलं आहे आणि चर्चा निष्फळ ठरली असं ऐकवत आहे. ठोस काय निर्णय झालेला नाही. त्यामुळं मराठा आंदोलक तिथे ठाण मांडून आहेत. आझाद मैदानावर 5000 लोकांना फक्त थांबण्याची व्यवस्था केलेली आहे किंवा आदेश निघालेला आहे. बाकीचे जे आंदोलक आहे ते मुंबईच्या भागामध्ये जिथे जिथे जागा मिळेल तिथं तिथं थांबलेले आहेत. पण ज्या ज्या भागामध्ये मराठा आंदोलक थांबले, समूहासमूहाने, घोळक्या घोळक्याने, तिथं आंदोलकांचं असं म्हणणं आहे, आरोप आहे सरकारवर का आम्ही जिथे जिथे थांबलो तिथे जीवनावश्यक वस्तू मिळतील असे दुकाने, स्टॉल, हॉटेल्स बंद करण्याचे आदेश सरकारने त्यांना दिले आणि ते बंद आहेत. पाण्याची व्यवस्था नाही, आम्हाला पाण्याच्या बॉटल मिळणार नाही अशी पण व्यवस्था करून त्या दुकाने बंद केलेलं आहे असं आंदोलकांचं म्हणणं आहे. ज्या ज्या ठिकाणी आंदोलक आहेत त्या त्या ठिकाणच्या लाईटीसुद्धा बंद करण्यात आले आहे, जेणेकरून आंदोलकांना डास चावतील, त्यांना मलेरिया होईल, डेंग्यू होईल आणि त्याच पद्धतीने ते मुंबईच्या बाहेर पडतील वैतागून आणि हे आंदोलन फसल असं सरकारची मनीषा आहे, असंही आंदोलकांनी आरोप केला आहे. मित्रांनो, असं जर खरं असेल तर ही गोष्ट फार चुकीची आहे, मानवतेला काळीमा फासणारी आहे. कारण आंदोलन सविनय मार्गाने चालू आहे. सरकारने त्यांची व्यवस्था केली पाहिजे, पण जर सरकारच त्या व्यवस्थेमध्ये खोडा घालत असेल, लोकांना त्रास होईल अशा पद्धतीने निर्णय घेत असेल तर ते चुकीचं आहे असंही आंदोलकांचं म्हणणं आहे.
पण त्याचबरोबर त्यांनी हे ठणकावून सांगितलं का आम्ही तुझबरोबरही मागं हटणार नाही, आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही म्हणून. मित्रांनो, काही आंदोलकांचं असंही म्हणणं आहे का मुस्लिम लोकांनी आम्हाला मशिदी उघड्या करून दिल्या, तिथं आमची झोपण्याची व्यवस्था केली, आंघोळीची व्यवस्था केली, तसेच जेवणाची सुद्धा व्यवस्था मुस्लिम बांधवांनी केलेली आहे. काही मुस्लिम बांधव त्यांना जेवण पुरवत आहेत, पाण्याच्या बाटल्या पुरवत आहे. मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे मुंबईच्या मुस्लिम लोकांनी, असंही आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर या आंदोलनांना मानवतेच्या दृष्टिकोनातून एक माणूस म्हणून जी दृष्टी मुस्लिम लोकांनी दाखवली ती प्रशंसनीय आहे आणि आम्ही ती कधीही विसरू शकत नाही, असंही काही आंदोलकांचं म्हणणं आहे. हे आंदोलन गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्याशिवाय मिटणार नाही असाही कयास आंदोलकांनी लावला आहे आणि ती तिथं थांबण्याची त्यांची मानसिकता झाली आहे. आमचे प्रतिनिधी तिथं गेले असता आंदोलकांनी ज्या पद्धतीने मुलाखती दिल्या ती मुलाखत आम्ही आपणास इथे दाखवत आहोत.
आज मुंबई येथे मराठा आंदोलनासाठी आम्ही आलो असताना आम्हाला मुस्लिम बांधवांनी त्यांच्या मस्जिदमध्ये राहण्याची व्यवस्था केली, आमची थांबण्याची व्यवस्था केली, परंतु हिंदूच्या गणपतीच्या मंदिरामध्ये कुठं बसल्या असताना आम्हाला सांगतायत की नाही नाही, आता आमचा गणपतीचा सण आहे आणि आम्ही हिंदूच आहेत, आम्ही आरक्षण मागायसाठी आलो, पण मंदिरामध्ये कुठंच व्यवस्था आम्हाला करू देत नाहीत किंवा आम्हाला थांबू दिलं जात नाही. म्हणजे आम्हाला असं वाटतंय की खरंच हिंदू खतरे में आहे आणि मुस्लिम समाजाचे माणसं समोर येऊन मस्जिदीमध्ये जागा देऊन आम्हाला सहकार्य करतात, त्याबद्दल मुस्लिम समाजाचे खूप खूप आभार. पण कुठंतरी मनात शंका वाटते की आपलेच माणसं हिंदूला खाली घालण्याचं काम करत आहेत. खरंच आम्हाला मंदिरामध्ये कुठं थांबण्यासाठी रात्र दिवस इथं सारखा पाऊस येतोय मुंबईमध्ये, तरी सुद्धा कुणी सहकार्य करत नाही, कुणी सहकार्याची भावना करत नाही. हिंदू हिंदूलाच मारायला उठलाय, त्याच्यामुळे हिंदू खरंच खतरे में आहे. आज मराठा समाजाला असं वाटतंय की बाबा आम्ही हिंदू नाही आहेत का, आम्ही पण हिंदूच आहेत की, मग आम्हाला कुठंतरी मंदिरात आज पाऊस येतोय म्हणून आम्हाला कुठंतरी राहण्यासाठी तरी किमान जागा द्यावी, अशी विनंती मी या माध्यमातून सर्वांना करतो.
आणि
एक मराठा, एक मराठा.
आणि आपलं आणि आपलं म्हणणारं सरकार आपल्याच बांधवाच्या जीवावर उठलेलं आहे. काल रात्रीपासून लाईट, पाणी, रस्ता, टॉयलेट, दुकान, मार्केट सगळं बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. इथल्या बांधवाला बांधव म्हणत आहेत की आम्हाला जाणून बुजून आणि बळजबरीने दुकाने बंद करण्यास भाग पडलं आहे. म्हणजे त्यांचे एनकेन असं आहे की कोण्याही पद्धतीनं मराठा समाजाला खायला प्यायला अन्न पाण्यावर आपला ही जी तोडगा घालायचा आणि ते तुटल्यानंतर हे कसंही आंदोलन मिटेल. आणि इथंच लाईट नाही बंद बंद केलेली. वाशी कन्व्हेन्शन सेंटर, पुन्हा ईस्टर्न एक्सप्रेसवेचे लाईट, जिथं जिथं सार्वजनिक लाईट आणि जिथं जिथं मराठा बांधव थांबलेला आहे तिथं सर्व ठिकाणी लाईट बंद केलेली आहे, पाणी बंद केलेलं आहे. आणि दाखवायचं एक आणि करायचं एक. बोलायचं आम्ही सहकार्य करत आहेत, पण कुठंच सहकार्य नाही. जिथं आहे तिथं आदेश सोडत आहेत की इथं थांबू देऊ नका. पण सकल मराठा बांधव एवढे जिद्दी आहेत, पाऊस असो की पाणी असो, आता आरक्षण घेतल्याशिवाय वापस जायचं नाही. आपण आपलं सीतासोबत आणलेलं आहे, नसेल तर भीक मागून खाऊ, पण इथंच राहू. एक मराठा लढेंगे जितेंगे,
आंदोलकांचं मनोगत, त्यांची मुलाखत. खरंच संकटाच्या वेळी जो धावून येतो तोच खरा आपला मित्र, असं पूर्वजांनी म्हण सांगितलेले आहे आणि ती खरी ठरलेली आहे. संकट समय येता कोण कामास येतो, जो कामास येतो तोच खरा आपला मित्र. फक्त मित्र ओळखण्याची दृष्टी समजली पाहिजे, डोक्यातून भ्रम काढून टाकला पाहिजे. सत्तेवर बसण्याकरता आणि सत्तेची पोळी खाण्याकरता जो भ्रम पसरवला जातो त्या भ्रमाचा भोपळा फोडला पाहिजे आणि खरे मित्र कोण हे आपण ओळखले पाहिजे. मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे, धर्म ही नंतरची बाब आहे, पण धर्माच्या अगोदर माणूस आणि माणुसकी हाच मोठा धर्म आहे. जगामध्ये, भारतामध्ये अनेक धर्म आहेत, पण सगळ्या धर्माची शिकवण ही माणुसकी आणि मानवतेची सेवा हाच खरा धर्म ही शिकवण त्यात दडलेली आहे, त्याचा मूळ पाया आहे. आणि आज जे आपल्या भारतामध्ये आणि जगामध्ये महापुरुष होऊन गेले त्यांची आठवण झाले केलीच राहत नाही.
आपण धार्मिक आहोत ही मानवतेची सेवा करून सिद्ध केलं पाहिजे. अंगावर कोणतं वस्त्र घालता याला महत्त्व नाही, तुमच्या हृदयाला समोरचा माणूस संकटात आहे हे पाहून पाझर फुटतो का नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.